लातूर जिल्ह्याची निर्मिती झाल्यापासून आजपर्यंत लातूरला जिल्हा रुग्णालय नाही. गेल्या नऊ वर्षापासून लातूर जिल्हा रुग्णालयांच्या मागणीसाठी माझं लातूरच्या वतीनं अनेक आंदोलने करण्यात आली. त्यानुसार जिल्हा रुग्णालयासाठी कृषी विभागाची दहा एकर जमीन निश्चित करण्यात आली. मात्र आरोग्य विभागानं कृषी विभागात साडेतीन कोटी रुपये वर्ग केलेच नाहीत. त्यामुळं फक्त साडेतीन कोटी रुपयांच्या निधी अभावी लातूरच्या जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न प्रलंबित असल्यानं मंत्रिमंडळातल्या सर्वच मंत्र्यांनी तात्काळ निधी वर्ग करण्याचे आश्वासन देऊनही पूर्ण केले नसल्यानं अखेर माझं लातूरच्या वतीनं सर्व मंत्र्यांचे मुखवटे लावून जिल्हा रुग्णालयासाठी भीक मागून शासनाला पैसे देण्यासाठी भीक मागो आंदोलन सुरू केलंय.
जिल्हा रुग्णालय करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची सद्बुद्धी द्यावी. मा जगदंबे चरणी.
लातूरला जिल्हा रुग्णालय झालं पाहिजे यासाठी माझा लातूर परिवार गेल्या अनेक वर्षापासून प्रयत्नशील आहे. मागील वर्षी दोन ऑक्टोबर रोजी साखळी उपोषणाद्वारे शासनाचं लक्ष जिल्हा रुग्णालयाच्या प्रश्नावरती माझं लातूर परिवारानं वेधलं होतं. या आंदोलनानंतर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, पालकमंत्री आणि सर्व लोकप्रतिनिधींना माझा लातूर परिवाराचं शिष्टमंडळ भेटलं. त्यानंतर राज्य शासनाच्या वतीने लातूरच्या जिल्हा रुग्णालयासाठी जी जागा कृषी विभागाची दहा एकर जागा मंजूर करण्यात आलेली आहे, या जागेसाठी जो काही निधी लागणार आहे साडेतीन कोटीचा, हा निधी देण्यासाठी एक राज्य शासनाच्या वतीने अध्यादेश काढण्यात आला होता. या अध्यादे या अध्यादेशामध्ये स्पष्टपणे नमूद केलं होतं की साठ दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण करण्यात यावी. आरोग्य विभागाने हा जो काही निधी आहे तो कृषी विभागाला द्यावा आणि लातूरचं जिल्हा रुग्णालय या ठिकाणी बांधण्यात यावं. परंतु राज्य शासनाच्या वतीने ही साठ दिवसाची मुदत झाली, त्यावरून तीस दिवस उलटून गेले तरी हा निधी अद्यापर्यंत मिळालेला नाही. आरोग्य विभाग म्हणते आमच्याकडे पैसे नाहीत, टप्प्याटप्प्याने पैसे दिले जातील, मग जिल्हा रुग्णालय कधी होणार? त्यासाठी माझं लातूर परिवाराच्या वतीने शासनाने जी काही हा अध्यादेश काढून लातूरकरांची फसवणूक केली, हे फसवं सरकार आहे. या सरकारकडे जर निधी नसेल तर लातूरकर स्वतःच्या जिल्हा रुग्णालयासाठी या ठिकाणी निधी देतील, म्हणून प्रतिकात्मक हे भीक मागो आंदोलन आम्ही हाती घेतलेलं आहे. शासनाला या माध्यमातून आम्ही विनंती करतोय की लवकरात लवकर जिल्हा रुग्णालयाचा निधी वर्ग करून लातूरला जिल्हा रुग्णालय उभारण्यात यावं.
Maharashtra TV twenty four करिता सलीम शेख, लातूर.